Hello guys, welcome back to my channel. तर मी आज बनवणार आहे पोहे. तर बघा पोहेसाठी काय काय लागणार आहे आपल्याला. हे बघा मिरच्या आहेत त्या. मी खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत कारण आम्हाला तिखट पोहे खायला आवडतात. दोन तीन तीन कांदे कापलेले आहेत मी बारीक चिरून घेतलेत. हे थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे भाजून आणि त्याचे टरफल काढून घेतलेले आहेत. आणि हे बघा पोहा मी असं दोन प्र दोन पाण्याने छान प्रकारे धुवून घेतलेला आहे आधी, कारण तो थोड्या पाच दहा मिनटं पहिले धुवून ठेवल्याच्या नंतर खूप नरम पोहा बनतो. हे बघा, चला मग चालू करूया आपण आता पोहे बनवायला. सर्वात पहिले मी कांदा आणि मिरची टाकते तेलामध्ये. जिरं मोहरी आवडत नाहीत आमच्या घरामध्ये खायला, त्याच्यामुळे मी जिरं मोहरी टाकणार नाही आहे. हे बघा, पहिले सुरुवातीला मी मिरची घालते तेलामध्ये. मिरची तळून झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तुम्हाला जर माझे नवीन व्हिडिओ बघायला जर आवडत असतील, अजून नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मिरची तळून जाते, आपल्याला आता कांदा टाकायचा याच्यामध्ये. तिखट पोहे खूप छान लागतात खायला. तिखट कोणाकोणाला आवडत नाही म्हणा, कोणाला तिखट आवडत नाही, थोडंसं फिक्का आवडतं खायला. मला तर खूप तिखट खायला आवडतं, त्याच्यामुळे मी जास्त मिरच्या घातलेल्या आहेत पोह्यामध्ये. बघा, तर मस्तपैकी आपण याला फ्राय करून घेऊया. हे बघा, आता कांदा आणि मिरची फ्राय झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये हळद घालूया. हळद कांदा आणि मिरची फ्राय झाल्याच्यानंतर घालायची, कारण पोह्याला ना ही हळद फ्राय झाल्याच्यानंतर कलर खूप छान येतो. हे बघा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते. आता आपण याच्यामध्ये भाजून ठेवलेले शेंगदाणे घालूया. तुम्हाला जर सकाळी सकाळी पोट भरून जर काही खायचं असेल तर पोहे हा नाश्ता खूप छान आहे. पटकन होतो, झटपट होतो आणि पोट भरून खायला पण भेटतो. हे बघा, मी शेंगदाणे घातले याच्यामध्ये. आता आपण आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातली. आता हे सगळं फ्राय झाल्याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये पोहे टाकून घेऊया आणि वाफेमध्ये दोन तीन मिनटं ठेवायचे पोहे. पोहा पोहा खाण्यासाठी रेडी होतो लगेच. हे बघा, त्याच्यात पोहे टाकला मी. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता अवेलेबल, कढीपत्ता पण छान लागतो पोह्यामध्ये, पण नसल्यामुळं टाकलं नाही मी याच्यामध्ये. बघा पोहा किती छान कलर आला आहे बघा, आणि खायला पण एकदम झणझणीत झालेला आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून येऊया.
मीठ टाकते मी याच्यामध्ये थोडंसं. पोहा आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता पोहा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, thank you. या सगळेजण पोहे खायला.